ShelterAssociates ही विना नफा संस्था गेली 30 वर्ष शहरातील झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांसोबत काम करत आहे. 1993-94 सालापासून त्यांनी डेटाच्या आधारे तिथले प्रश्न समजून घेऊन housing, one home one toilet, plus code, menstrual hygiene यासारखे वेगवेगळे उपक्रम यशस्वीरित्या चालवले आहेत.
What we found interesting about Shelter was the use of technology and data, and the data truly then became the foundation on which they engaged with communities, designed solutions, implemented solutions, and then also tracked the outcome over a period of time. And I think the transparency that the process and the data and the technology brought in, I think convinced a lot of people that this was something that was scalable and impactful and needed to be supported.
1996 साली दत्तवाडी पुणे येथे पूर्ण झालेल्या हाऊसिंग प्रोजेक्टपासून ते बोंद्रे नगर कोल्हापूर इथे नुकताच पूर्ण केलेला प्रोजेक्ट हा अनेक आयुष्यांना स्थैर्य मिळवून देणारा आहे.
नजर देखील येत नव्हतं की आम्ही मातीच्या घरातून स्लॅबच्या घरात जाईन. मॅडम, मी असं म्हणेन, आज मी कुठं तर नरकातून मी स्वर्गात जातोय बरं का, कारण आतापर्यंत स्वप्नात नव्ह ध्यानी मनी बी आमच्या ते नव्हतं.
उघड्यावर शौचाला जायला लागू नये म्हणून जेवण पाणी कमी करणाऱ्या लोकांच्या आयुष्यातील मोठी समस्या वन होम वन टॉयलेटने दूर केली आहे आणि त्यांच्या या जगण्याला सन्मान मिळवून दिला आहे.
कोविडच्या काळामध्ये असा फायदा झाला की जेव्हा सगळीकडे संसर्ग चालू होता, पण त्यावेळेस आमच्याकडे काम नुकतंच झालेलं, संडास घरी, त्याच्यामुळे आम्ही बिनधास्त होतो की आता आपल्याला तिथून तर वाचता येणार नाही. तर
खूप सोपं झालं नगरपालिकेला. आम्ही जे मॅप दिले त्यांनी तसेच्या तसे घेतले आणि त्या लाईन इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली आणि आज भारतामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती वैयक्तिक शौचालय आपण स्लममध्ये बांधू शकलो.
And the needle swung from, even in the city of Pune, from 28% to almost 55%. In cities like Kolhapur, from 26% to more than 60%. Today, the poor have access to a home toilet because of the success of our One Home, One Toilet model.
प्लसकोडने प्रत्येक घराला एक स्वतंत्र ॲड्रेस दिला आहे. त्यामुळे ऑनलाईन खरेदी, कामाचे पत्रव्यवहार, शासकीय सोयी सुविधा, आरोग्याच्या सुविधा या सगळ्यांचा ॲक्सेस अधिक सोपा झाला आहे.
तिथपर्यंत ॲम्ब्युलन्स जाती, शेवटच्या टोकापर्यंत तिथपर्यंत ॲम्ब्युलन्स जाऊ शकते, जाती. इकडे तिकडे फिरावं लागणार नाही. डायरेक्ट गुगलला टाकलं की आपण डायरेक्ट तिथपर्यंत जाणार आहे.
महिलांना मासिक पाळी या विषयावर त्यांनी सजग केलं आणि मासिक पाळीसाठी कप वापरण्याबद्दल जागरूकही केलं आहे. त्यामुळे सॅनिटरी नॅपकिन्सने होणारा कचरा देखील कमी झाला आणि निकितासारख्या मुलींचा आत्मविश्वासही वाढला.
मी कबड्डी आणि कुस्ती खेळते. त्याआधी मी पॅड्सच वापरायचे, जे तेव्हा मला ते इचिंग व्हायचं, जळजळ व्हायची. कप यूज करून खेळताना असं म्हणजे कम्फर्टेबल वाटतं, वाटत नाही की काहीतरी लावलं आहे. मग तुम्ही बिंदास खेळू शकता कप यूज करून.
आत्ता सध्या आम्ही ॲक्च्युली पोहोचलो आहोत 27,700 लोक, म्हणजे अराउंड 30,000 लोकांपर्यंत हाऊसहोल्ड टॉयलेटने किंवा 9,000 लोकांपर्यंत आम्ही हाऊसिंगची योजना घेऊन पोचलेलो आहोत. किंवा आता कप्सच्या संदर्भात पण मी जसं मगाशी म्हटलं तसं 2500 बायकांनी स्विच केलं आहे. ओव्हरऑल शहराचं जीवन चांगलं करण्याच्या दृष्टीने प्रयत्न पावलं उचलता येऊ शकतात आणि हेच आमचं पुढचं विजन असेल.
They're very committed, they are transparent, and most importantly, they believe in communicating with the society. And this is one difference, which makes Shelter Associate a little different from the others.
It's a landmark year for Shelter, 30 years. I just wanted to wish Pratima and her entire team at Shelter the very best. They're one of the, I would say, the best non-profits in the country working in the space of sanitation, low-income housing, and I really wish all of them the very best for the future.